राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) पक्षाचे आमदार आणि माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील कथित रेव्ह पार्टीमध्ये सहभागी असल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. प्रांजल खेवलकर हे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. रोहिणी खडसे या राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा आहेत. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पुणे शहरामधील खराडी परिसरात 26 जुलैच्या मध्यरात्री एका फ्लॅटवर छापा टाकून पुणे पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. या कारवाईत एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह 7 जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये 5 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. ही कारवाई शनिवारी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार या फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव्ह पार्टी सुरू होती आणि त्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर केला जात होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा फ्लॅट ऑनलाईन पद्धतीने बुक करण्यात आला होता. प्रांजल खेवलकर यांच्या नावावरच हे बुकिंग करण्यात आलं होतं आणि बुकिंग 25 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत होतं. विशेष म्हणजे हा फ्लॅट पुण्यातील उच्चभ्रू IT परिसरातील असल्यामुळे स्थानिक लोकांना याची शंका येत नव्हती. मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पुणे शहर क्राईम ब्रांचनं ही कारवाई केली आहे. फ्लॅटवर छापा टाकल्यानंतर पोलिसांनी तिथे अंमली पदार्थ, दारू, हुक्का सेट आणि हुक्क्यासाठी लागणारे फ्लेवर्स यांचा मोठा साठा जप्त केला आहे. पोलिसांनी 2.7 ग्रॅम कोकेन सदृश पदार्थ, 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, 10 मोबाईल फोन, 2 चारचाकी वाहनं, हुक्का सेट आणि अनेक दारूच्या बाटल्या ताब्यात घेतल्या आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये प्रांजल खेवलकर, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव आणि 2 महिलांचा समावेश आहे. या सर्व आरोपींवर NDPS कायदा, Narcotics Drugs and Psychotropic Substances Act अंतर्गत कलम 8C, 21B, 22B, 27 आणि COTPA Act, Cigarettes and Other Tobacco Products Act अंतर्गत कलम 7(2) आणि 20(2) नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास चालू आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली आहे, कारण प्रांजल खेवलकर हे राज्यातील माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. त्यामुळे या घटनेचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे. विरोधकांकडून खडसे कुटुंबावर टीका होण्याची शक्यता असून या प्रकरणामुळे त्यांच्या राजकीय प्रतिमेलाही धक्का बसू शकतो. ही घटना म्हणजे ड्रग्ज आणि अंमली पदार्थांचे नेटवर्क केवळ फिल्म इंडस्ट्रीपुरते मर्यादित नसून ते समाजाच्या विविध स्तरांपर्यंत पोहोचले असल्याचं उदाहरण आहे. उच्चभ्रू वस्तीत झालेली ही party, online flat booking, high profile व्यक्तींचा सहभाग आणि त्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर या सगळ्यांमुळे ही बाब अधिक गंभीर बनते. पोलिसांकडून सध्या या प्रकरणातील ताब्यात घेतलेल्या मोबाईल फोन आणि इतर डिजिटल उपकरणांची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. त्यातून ड्रग्ज पुरवठादार, पार्टीचे आयोजक आणि इतर संबंधित व्यक्तींची माहिती मिळू शकते. तसेच हे संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांकडून अधिक तपास व्यापक केला जात आहे. या घटनेवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती अशी की अंमली पदार्थांपासून दूर राहण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी सजग राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी केलेली ही कारवाई योग्य वेळी आणि प्रभावी पद्धतीने झाली असून समाजात एक सकारात्मक संदेश देणारी ठरली आहे. अशा प्रकारच्या पार्टी आणि त्यामागचं ड्रग्जचं नेटवर्क हळूहळू समाजात शिरत आहे आणि त्यावर कठोर उपाययोजना करणं आवश्यक आहे. पोलीस तपासाच्या पुढील घडामोडींकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे. प्रांजल खेवलकर यांच्यासारख्या राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या व्यक्तींचा या प्रकरणात सहभाग असल्याने त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. न्यायालयीन प्रक्रियेत काय निष्पन्न होतं यावर या प्रकरणाचे पुढील स्वरूप ठरणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनी या प्रकरणात माध्यमांशी बोलताना म्हटले आहे, गेल्या काही दिवसांमध्ये जे वातावरण सुरू आहे ते वातावरण पाहता असं काहीतरी घडू शकतं असा अंदाज थोडा थोडा मला येत होता, कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये येत आहेत आणि अंतिम टप्प्यामध्ये येणार आहेत. मी त्यावर फारसं बोलणार नाही, परंतु जी काही घटना पुण्यामध्ये घडल्याचं सांगितलं जातंय ते मी माध्यमांमधूनच पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजूनही बोलणं होऊ शकलेलं नाही.
कारण ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. खडसे पुढे म्हणाले की माझं असं म्हणणं आहे की ती खरी रेव्ह पार्टी असेल आणि त्यात आमचे जावई असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे, कारण पोलीस काहीही करू शकतात अशी भावना जनमानसामध्ये आहे. त्यामुळे नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजेत तरच यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारे यावर भाष्य करणं चुकीचं होईल. मी नंतरही यावर पत्रकार परिषद घेईन. दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, मात्र अडकवण्याचा प्रयत्न झाल्यास ते सहन केलं जाणार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे हे गेल्या काही दिवसांपासून हनी ट्रॅप प्रकरणात गिरीश महाजन यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने करत आहेत. हनी ट्रॅप प्रकरणातील संशयित प्रफुल्ल लोढाशी संबंधित असल्याचा आरोप करत मंत्री महाजन यांच्या राजीनाम्याची मागणी खडसे यांनी केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांनी असं काहीतरी घडेल याचं वातावरण दिसत होतं अशी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत मंत्री गिरीश महाजन माध्यमांशी बोलताना म्हणाले की मला या संदर्भात काहीच माहिती नव्हती, मला माध्यमांमधूनच माहिती मिळाली आहे. महाजन पुढे म्हणाले की एकनाथ खडसे यांना अशा पद्धतीने जावई ट्रॅप होईल याची कल्पना होती तर त्यांनी जावयाला सतर्क करायला हवं होतं. जे झालं ते मान्य करायला हवं. कुणी चुकी केली असेल तर त्याच्या गळ्यात पडेल. काही कारवाई झाली तर ते षडयंत्र आहे असं बोलणं योग्य नाही. प्रत्येक वेळी षडयंत्र कसं होईल? पुणे पोलिसांच्या तपासातून काय असेल ते उघड होईल. यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.